नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मक्का भरडा, गव्हाचा भरडा आणि बार्ली किंवा हस्क या विषयावर माहिती बघितली आहे. हे सर्व व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच पशुपालकांनी एक विनंती केली की सर, बायपास फॅट म्हणजे काय आणि या बायपास फॅटने आपल्या गाईला कोणते फायदे होतात यावर एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा अशी त्यांची विनंती त्यांनी विनंती केली होती. म्हणून आज या व्हिडिओमध्ये बायपास फॅट म्हणजे काय, हा बायपास फॅट आपल्या किती लिटर दूध देणाऱ्या गाईला देणे गरजेचे असते आणि या बायपास फॅटने कोणते फायदे होतात याची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी बनवत असतो, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला ऑल या बटनावर क्लिक केल्यानंतर लगेच मिळून जाईल. मित्रांनो, आता सध्या बऱ्यापैकी पशुपालकांनी काय केलेलं आहे की आपल्या गोठ्यातील जे ब्रीड आहे याचे ब्रीड हे डेव्हलप केलेले आहे, त्यामुळे त्यांच्याकडे असणाऱ्या ज्या गायी आहेत त्या ट्वेंटी फाईव्ह प्लस किंवा थर्टी प्लसपेक्षा जास्त दूध देत आहेत सध्या. मग अशा गायींना दुधाप्रमाणे खुराक तर द्यावा लागतो, खुराक किंवा वैरण हे जास्त प्रमाणात द्यावी लागते, पण खुराक हा देण्याचे प्रमाण मर्यादित असते, कारण तीस ते पस्तीस लिटर दूध देणाऱ्या गाईला लिटरला चारशे ग्रॅमप्रमाणे जर म्हटलं खुराक तर बारा किलो खुराक देणे द्यावा लागतो, तर ते काय असते की योग्य नसते. त्यामुळे त्या गाईला लागणारी जी एनर्जी आहे ती दुसऱ्या मार्गाने देणे गरजेचे असते. मग अशा वेळेस हा बायपास फॅट खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो, कारण हा बायपास फॅट जनावरच्या रुमेनमध्ये काही इफेक्ट न करता, म्हणजे रुमेनला डिस्टर्ब न करता बायपास करून जनावरांना एनर्जी देण्याचे काम हा बायपास फॅट करत असतो. मित्रांनो, हा बायपास फॅट आपल्या जनावरांना जनावरांचे जे रुमेन असते त्या रुमेनमध्ये मायक्रोफ्लोरा जे मा सूक्ष्मजीव असतात त्यांना डिस्टर्ब न करता, त्यांना कसलाही धक्का न लागता बायपास मार्गे जनावरांच्या शरीरात इन्व्हॉल्व होत असतं, त्यामुळे त्यांना बायपास फॅट असे म्हणतात. मित्रांनो, या बायपास फॅटचा बऱ्याच तज्ज्ञांनी प्रयोग केला आहे आणि त्यामध्ये असे सिद्ध झाले आहे की ज्या पण हाईडच्या गायी आहेत त्यांच्यामध्ये या बायपास फॅट वापरला गेलेला आहे आणि त्या गाईच्या दुधामध्ये पाच पॉईंट पाच ते चोवीस टक्क्यापर्यंत वाढ झालेली निदर्शनास आलेली आहे. तर मित्रांनो, हाईडच्या गायीमध्ये याचा वापर करणे खूपच आवश्यक असते. तसं बघायला गेलं तर बरेच फायदे या बायपास फॅटचे आहेत, जसे की जनावरच्या रुमेनचा प्रॉब्लेम न रुमेनला प्रॉब्लेम न करता त्यांना एनर्जी देण्याचे काम हा बायपास फॅट करत असतो. त्याचबरोबर दुधामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होत असते.
आणि मित्रांनो, या बायपास फॅटचा सर्वात मोठा फायदा हा आहे की आपल्याकडे असणारी गाय किंवा म्हैस विल्यानंतर जर आपण हा बायपास फॅट त्या गाईला म्हणजे त्या जनावराला दिला तर त्याची रिप्रोडक्शनची कसलीच तक्रार येत नसते, म्हणजे ते जनावर वेळेत माझावर येऊन गाभणसुद्धा जात असते. त्यामुळे विलेल्या गाईला बायपास फॅट देणे खूप फायद्याचे ठरते. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या गायी जास्त दूध देतात त्या कधीकधी निगेटिव्ह इम इम्बॅलन्स एनर्जीमध्ये जात असतात. बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकलं असेल की ही गाय निगेटिव्ह एनर्जी इम्बॅलन्समध्ये गेलेली आहे असे तुमचे डॉक्टर तुम्हाला सांगतात. तर अशा वेळेस आपण हा बायपास फॅट त्या गाईला चालू करणे आवश्यक असते, कारण निगेटिव्ह इम्बॅलन्स एनर्जीमध्ये गेलेल्या गाईचे दूध हे कमी कमी होत जाते आणि दूधच नुसते कमी होत नाही तर तिची तब्येतसुद्धा खराब होत जात असते, तिचे वजनसुद्धा हळूहळू घटत असते. मित्रांनो, तुम्ही बघितले असेल की एखाद्या गाईचे दूध हे खूपच जास्त असते आणि काही दिवसानंतर अचानक तिचा बॉडी स्कोअर डाऊन होत जात असतो. असे होण्याचे कारण त्या गाईच्या शरीरात जे लागणारे न्यूट्रिएंट्स असतात ते कमी पडतात आणि दूध जास्त देत असल्याने दुधासाठी लागणारी जी एनर्जी असते ती आपल्या शरीरातून खर्च करत असते, त्यामुळे तिचा बॉडी स्कोअर हा डाऊन होत जात असतो. म्हणजे तिच्या चाऱ्यातून तिला जे पाहिजे ते न्यूट्रिएंट्स मिळत नसतात, त्यामुळे तिचा बॉडी स्कोअर डाऊन होत असतो. तर ज्यावेळेस ती परत माझावर येण्याची वेळ येते त्यावेळेस ती लवकर माझावर येत नाही आणि आली तरी पण ती गाभण राहण्यास फारच दमवत असते. आणि असे झाले तर त्या गाईचा काविंग पिरियड खूप मोठा होत असतो, म्हणजे दोन वेतातील अंतर खूप जास्त वाढते. आणि असे झाले तर आपल्याला माहीतच आहे की आर्थिक नुकसान आपले खूप मोठे होत असते आणि आपला डेअरी फार्म हा म्हणजे आपला गोठा नुकसानी जातो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे जर हाय दुधाची गाय असेल तर ती गाय विण्यापूर्वी, लक्षात घ्या, हा बायपास फॅट कधी वापरायचा असतो तर गाय विण्यापूर्वी वीस दिवस अगोदर हा बायपास फॅट दररोज दीडशे ते दोनशे ग्रॅम त्या गाईला खाऊ घालण्यास सुरुवात करा. आणि कुठपर्यंत करायचं तर ती गाय विल्यानंतर कमीत कमी सुरुवातीचे तीन महिने तरी हा बायपास फॅट देणे चालू ठेवा, कारण या काळात गाईचे दूध हे चांगले पीकवर असते आणि गाईचे पूर्ण दूध तुम्हाला मिळते त्यामुळे. तर मित्रांनो, हा बायपास फॅट वापरण्याचे महत्त्वाचे तीन फायदे आपल्याला आपल्याला म्हणजे आपल्या जनावरांमध्ये बघायला मिळतात. तर पहिला फायदा म्हणजे त्या गाईचे दूध हे आपल्याला वाढवून मिळते, साडेपाच ते चोवीस टक्क्यापर्यंत दूध वाढते. दुसरा फायदा म्हणजे ती गाय ज्यावेळेस विते, वेल्यानंतर ती वेळेत गाभण जाते, म्हणजे रिप्रोडक्शन सिस्टीम तिची एकदम ओके राहते. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे त्या गाईची तब्येत एकदम टाकाटक राहते, ती गाय एकदम निरोगी राहते.
आपला जास्त दुधाच्या गाईला बायपास फॅट वापरण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढा आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.